जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्री ठोंबरे पाटील यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आज आपण बदनापूरच्या शॉपवरती आलेलो आहे. आता हा व्हिडिओ खास बनवतोय मी ज्यांच्याकडे 1 ते 5 जनावर आहे, ज्यांचा दूध व्यवसाय नाही परंतु ते जनावरं सांभाळतात, अशा शेतकऱ्यांसाठी मी एकदम स्वस्तात आणि मस्त अशी कुट्टी मशीन घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये मी मशीन मागवलेली आहे. हे बघा, हे तुम्हाला जे व्हिडिओमध्ये मशीन दिसतंय, हे जे मशीन आहे हे आपण 1 ते 5 जनावरांसाठी आपण ही कुट्टी मशीन बोलवली आहे. हिची क्वालिटी जर तुम्ही बघता, हे बघा, या पत्र्यावरती उभा जरी राहिलं तरी हा पत्रा वाकणार नाही. हे बघा तुम्ही इथं, तर अशा क्वालिटीचं हे मी मशीन मागवलेलं आहे. आणि याची किंमत जी राहणार आहे तुम्हाला मोटरसहित तुम्हाला 17,000 रुपयामध्ये ही मशीन मिळणार आहे आपल्या अवनी ॲग्रो इक्विपमेंट बदनापूरच्या शाखेवरती. बदनापूरची शाखा जी आहे, बदनापूरच्या तहसीलजवळ आपली शाखा आहे आणि मेन रोडवरती आहे. 17,000 रुपयामध्ये मोटरसहित ही मशीन तुम्हाला मिळणार आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून तुम्ही ही मशीन मागू शकता. आता मोटर कोणती राहणार आहे बघा, तुम्हाला जे आहे थ्री पीस, आपले सिंगल पीस मोटर आपण याच्यावरती देतो. थ्री फ्यूज मोटर मिळणार नाही, याची शेतकऱ्यांनी एक लक्षात घ्यायचं आहे. आता या मशीनला जे आहे हिला 3 रोलर बोलवलेले आपण. हे बघा, 8 इंचामध्ये हे रोलर आहेत, 3 रोलरमध्ये ही मशीन आहे. आणि हिला कोयता पाता असल्यामुळे, आपलं करवती पाता असल्यामुळे चौथी पेंडी ही मशीन एकदम आरामशीर ओढून घेते. आता याचा फायदा तुम्हाला असा होईल की ही जी मशीन आहे ही कमीत कमी शेतकऱ्यांसाठी, आता ज्यांच्याकडे जनावर आहे पण ते दूध व्यवसाय करत नाही, पण मग मोठी कुट्टी मशीन घेणं, ज्या मोठ्या कुट्टी मशीन आहे आपल्याकडे, या कुट्टी मशीन घेणं त्यांच्याशी शक्य नाही आहे, ते शेतकरी ही मशीन खरेदी करू शकतात. तुम्हाला अगदी काही सेकंदामध्ये समोर डेमो देतो. हे बघा, चारा आपल्याकडे ज्वारीचा चारा आहे, आपण या चाऱ्याची तुम्हाला डेमो देणार आहे. चला तर मग आता डेमो बघूया. लवकरात लवकर संपर्क करा अवनी ॲग्रो इक्विपमेंट बदनापूरच्या शाखेवरती. मोबाईल नंबर आहे 9284128683. शरद काकासाहेब पाटील शिंदे यांच्याशी तुम्ही संपर्क करा आणि ही मशीन तुम्ही आमच्या शॉपवरून घेऊन जा. चांगल्या क्वालिटीमध्ये मी मशीन मागवतो. मार्केटमध्ये तुम्हाला लोक म्हणतील इथं ही एवढ्याला भेटते, तिथे एवढ्याला भेटते. एक गोष्ट लक्षात घ्या, या पत्र्यामध्ये जी क्वालिटी आहे ही क्वालिटी तुम्हाला कुठेही मिळणार नाही. कारण की तुम्हाला जर रेट कमी करायचा, कोणालाही जर रेट कमी करायचा तर तुम्हाला ते याच्यामध्ये तुम्हाला क्वालिटी कमी करून तुम्हाला रेट कमी करून देतील. पण आपल्याकडे तसं काही काम होत नाही. तुम्हाला मी पत्र्यावरती उभा राहून दाखवलं, पत्रा वाकला नाही आपला पुढचा जो ट्रे आहे. आणि ही जी मॉडेल आहे याला आपण डाऊन ट्रे मॉडेल म्हणतो. तर लवकरात लवकर या, संपर्क करा. आता आपण डेमो बघूया. टाका अजून एक, एक टाका अजून. टाका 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 लगेच, मागून टाका, मागून टाका. चौथी पेंडी आपण टाकलेली या मशीनमध्ये, ही कुठेही अटकत नाही, काहीच होत नाही मित्रांनो. आणि आता याची कुट्टी कशी आहे ती बघूया आपण.
शेतकरी मित्रांनो, एकदम कोयता पातं आणि आता हे जो ज्वारीचा चारा आहे हा एकदम नवीन चारा आहे आपला. आता जो नवीन चारा आहे एकदम आम्ही वावरामध्ये चांगला सोंगून टाकलेला होता आणि तिथूनच पेंढी आणलेली तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये, हिरव्या हिरव्या काड्या याच्यामध्ये एकदम. आता याला घास सुद्धा या मशीनला कमी पडलेला आहे. सवती पेंडी जशी तशी बांधलेली पेंडी आपण याच्यामध्ये टाकली आणि या मशीनने एकदम चांगल्या प्रकारे कुट्टी केलेली आहे आणि ही मशीन तुम्हाला नक्कीच फायद्याची ठरेल. फक्त आणि फक्त सिंगल फ्यूज मोटरवरती 3 HPची याच्यासोबत मोटर येईल. ही मशीन तुम्हाला मिळेल फक्त आणि फक्त 17,000 रुपयामध्ये. लवकरात लवकर या आमच्या अवनी ॲग्रो इक्विपमेंट बदनापूर या बदनापूरच्या शाखेवरती तुम्हाला ही कुट्टी मशीन मिळणार आहे. तसेच आपली अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज चिते पिंपळगावची जी शाखा आहे त्या शाखेवरती सुद्धा याचा माल उपलब्ध आहे. हे बघा स्टॉक बघा, आपल्याकडे भरपूर प्रमाणामध्ये कुट्टी मशीनचा स्टॉक आपण केलेला आहे. तसेच आपल्याकडे अजून माग राजस्थान ॲग्रो वर्क्स इंडिया याचीसुद्धा, इंद्राचे सुद्धा आपल्याकडे कुट्टी मशीन आहेत. तसेच किसान शक्ती, राधिका, भरपूर प्रमाणामध्ये कंपन्याचे आपल्याकडे कुट्टी मशीन आहेत, किसान टूल. तर लवकरात लवकर या आणि आपल्याकडे सर्व प्रकारचे पॉवर वीडरसुद्धा तुम्हाला एकदम चांगल्या किमतीमध्ये मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, लवकर संपर्क करा. शरद काकासाहेब पाटील शिंदे. ही मशीन आजच तुम्ही तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता. धन्यवाद. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बकरी गेली चोरीला.
कधी?